Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
सात ते साडेसात फुटाचा शेतकरी मित्रांनो ऊस आहे. तीन महिन्याचा ऊस असला तरी एवढाच राहतो. पण आज आपण नॅनोशक्तीचं याचं ड्रिंचिंग घेतलेलं आहे आणि विशेष म्हणजे एवढाच पावसाळा असून सुद्धा ऊस कुठेही पिवळा पडलेला नाही. पण आज सात ते साडेसात महिन्याचा साडेसात फुटाचा ऊस झालाय तीन महिन्याचा. म्हणजे सुरू सुद्धा ऊस एवढे वाढत नाहीत. पण आज तिरीचा ऊस आहे हा, तर ह्याला आज पेरे बघा, फुटव्यांची संख्या बघा.
खाली बसतात.
रासायनिकला पर्याय म्हणजे रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादनं. रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादनं फक्त पाच एकरात एक एक एकराचा दम आहे तो म्हणजे पाच एकर पाच लिटर फक्त तुम्ही दर महिन्याला सोडा एकराला.
जी.
आणि हे जर पाहायला गेलं तर असं जर आपण मुळी मुळी म्हणतो, असं पाहायला गेलं तर आपल्या एका कवळ्यात बसत नाही हा ऊस. रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलो आहोत राहू, तालुका दौंड, देवकरवाडी या ठिकाणी.
रामकृष्ण.
श्री देवकर साहेब हे सरांना इतका आवड आहे, म्हणजे त्यांचा ऊस पाहता तर ते सर ते एका विद्यालयावरती काम करतात, विद्यालयामध्ये सर्व्हिसला आहेत. पण ते सर्व्हिस करत असताना त्यांनी हा ऊस आणलेला आहे. तर ते रामा ॲग्रोटेकची त्यांनी जैविक उत्पादनं वापरले. तर आज आपण ह्या ठिकाणी आलोय देवकरवाडी या ठिकाणी. तर आपले देवकरवाडीचे प्रतिनिधी राहू देवकरवाडी या ठिकाणी काम पाहतात श्री संतोष देवकर सर. तर त्यांच्या माध्यमातून त्यांनी सरांना रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादन दिलेले आहेत. तर सर हा आपला ऊस सुरू खोडवा का कसा आहे?
आता तिरी
तिरी आहे, तिरी. तर तुमचं म्हणणं काय आहे की ऊस दरवर्षी किती महिन्यात झाल्यावर बांधा येतो
चार महिन्याच्या पुढं, चार साडेचार, त्याचे सरासरी पाच फुटाचे असतात.
आणि किती उंची राहते त्याची? पाच फूट. आणि आज आपला तीनच महिन्याचा ऊस झालाय आणि रामा ॲग्रोटेकचा तुम्ही ज्ञानशक्तीचा रूट मॅजिकचा डोस दिलाय आणि वरून फवारणी घेतली, तर तुम्हाला आज ऊस किती फुटाचा ऊस आहे आपला?
आता कमीत कमी साडेसात फुटाचे आसपास आहे.
सात ते साडेसात फुटाचा शेतकरी मित्रांनो ऊस आहे. देवकर सरांचं म्हणणं आहे की दरवर्षी तीन महिन्याचा ऊस असला तरी एवढाच राहतो. पण आज आपण ज्ञानशक्तीचं याचं ड्रिंचिंग घेतलेलं आहे आणि विशेष म्हणजे एवढाच पावसाळा असून सुद्धा ऊस कुठेही पिवळा पडलेला नाही. बरोबर ना देवकर सर?
बरोबर.
तर तुम्ही रामा ॲग्रोटेकची हा म्हणजे कुठल्याही प्लॉटवर कुठूनही बघितलं वरून तर कुठेही पिवळेपणा नाही आहे ऊसावर.
पिवळा अजिबात अजिबात पिवळा नाही, अजिबात नाही.
म्हणजे रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादन तुम्हाला काय शेतकऱ्यांना काय सांगताल तुम्ही इतर शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांनी जर रेग्युलर वेळच्या वेळी वापरलं तर त्याचा रिझल्ट हा आपल्याला पाहण्यासारखा असतोच, पण आपण रेग्युलरपणा नाही केला तर त्याचा रिझल्ट मिळू शकत नाही.
Right right right. तर तुम्ही हे जे वापरल्यानंतर तुम्ही मागाशी जो शब्द बोलला की खरंच तीन महिन्यात काय प्लॉटवर गेलं तर तीन महिन्याचा ऊस एवढा असतो, साडेतीन, पण आज सात ते साडेसात महिन्याचा साडेसात फुटाचा ऊस झालाय तीन महिन्याचा.
हो.
म्हणजे हेच तुमच्या डोळ्यासमोर शेतकरी मित्रांनो दाखवायचं आपल्याला की आज हा ऊस आहे तिरी, म्हणजे सुरू सुद्धा ऊस एवढे वाढत नाहीत, पण आज तिरीचा ऊस आहे हा. तर ह्याला आज पेरे बघा, फुटव्यांची संख्या बघा.
खाली बसतात.
तर खाली बसा तुम्ही, आपण तिकडून पेरे फुटवे मोजू आपण किती झालेत फुटवे, त्या साईडने तुम्ही मोजा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा
अकरा बारा तेरा आहे.
म्हणजे पंधरा आणि तेरा, साधारण पंचवीस फुटवे आहेत.
अठ्ठावीस.
पंचवीस फुटवे जर उसाला निघलेत आणि शेतकरी मित्रांनो रासायनिकला पर्याय म्हणजे रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादनं सुरुवातीच्या स्टेजला सोडा, हे नॅनोशक्ती आपण ड्रिंचिंग घेतलेले, नॅनोशक्ती रूट मॅजिक आणि स्टीम ग्रो रामागोल्डची फवारणी झालेली.
हो.
तर खरंच ऊस पाहण्यासारखा आहे. तर देवकरवाडी राहू या ठिकाणी हा ऊस आहे. किती एकर ऊस आहे सर हा आपला?
दोन एकराला दोन पण कमी.
दोन एकराला दोन पॉईंट कमी.
हम्म. अठरा पण.
तर आपण सुरूमध्ये किती टनेज ऊस काढला?
सुरूमध्ये काढला पासष्ट एकरी.
एकरी पासष्ट. आणि खोडव्यामध्ये
खोडव्यामध्ये साठ टन भरला.
साठ टन भरला.
हम्म.
आणि आता तिरी आहे, तर आपण रामा ॲग्रोटेकची सर तुम्हाला उत्पादनं कशी वाटतात? म्हणजे शेतकरी मित्रांना तुम्ही याच्याबद्दल तर सांगताय की रेग्युलर वापरली पाहिजेत, तर इथून पुढे तुम्ही रेग्युलर करणार का?
हम्म. रेग्युलर काढला.
दर तीन आठवड्यातून ते महिन्यात देवकर सर, संतोष देवकर सर आपल्याला ह्याचं फक्त एकरी पाच लिटर कॅन्ड आहे. कुठंही गोणी घेऊन खांद्यावर ते दिवस गेले. आता रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादन फक्त पाच एकरात एक एक एकराचा दम आहे, तो म्हणजे पाच एकर पाच लिटर फक्त तुम्ही दर महिन्याला सोडा एकराला.
हम्म. हम्म. एक एकर. हो चालेल.
ठीक आहे. तर तुम्हाला रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनाबद्दल इतर शेतकऱ्यांना तुम्ही सांगितलं, पण तुम्ही स्वतः समाधान आहेत का?
हो.
ही म्हणजे जे पाहून ऊस जे शेतात आल्यानंतर तुम्हाला काय वाटतं?
आता शेतात आले ऊस पाहिल्यानंतर जे समाधान असतं ते सांगत नाहीच ना, पाहिल्याशिवायच कसं शेतकरी येणार नाही.
हा, म्हणजे सांगता येत नाही आणि सा म्हणजे मत मांडण्यात येत नाही, पण बघूनच समाधान वाटतं.
हम्म. हा, ते पाहण्यात आपल्याला निसर्ग सौंदर्य जसं दिसतं ना, ते कुठंच मिळू शकत नाही आपल्या शेतातच.
हा हा राईट. म्हणजे शेतात आल्यानंतर खरंच शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर जे हास्य असतं ना, ते खरंच समाधान देऊन जातं शेतकऱ्यालाही आणि ह्या काळ्या मातीला पण, की ह्याच्यातील जीवाणू आणि जमीन नाती आणि माती टिकवणं हे एक ध्येय आहे रामा ॲग्रोटेकचं. तर बघा हे माती सुद्धा आणि नाती पण जपण्याचं काम रामा ॲग्रोटेक करतंय. तर शेतकरी मित्रांनो, रासायनिकला पर्याय म्हणजे भक्कम पर्याय हा रामा ॲग्रोटेक आहे. तर तुम्ही कंटिन्यू वापरा आणि आपल्या शेतातील बदल पाहू शकता. धन्यवाद. आता आपण ज्यांच्याबरोबर आहेत तर या प्लॉटवरती जे शेतकरी मित्र आहेत त्यांची आपण इतर शेतकऱ्यांना ओळख करून देवा. सर आपली ओळख सांगा.
रोहिदास भगवंत देवकर, राहणार देवकरवाडी, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
ठीक आहे. तर देवकर सरांचा हा तिरी प्लॉट आहे. आज मित्रांनो तीन महिन्यात सात ते साडेसात फूट उंची, म्हणजे शेतकऱ्यांचंच म्हणणं आहे की माझा ऊस एवढा कधी वाढलेला नाही, बरोबर ना?
बरोबर.
म्हणजे तीन ते साडेतीन फुटापर्यंत चार फुटापर्यंत ऊस असायचा, पण तुमचा तीन महिन्यात किती फूट ऊस आहे देवकर सर?
हम्म. सात ते साडेसात.
सात ते साडेसात. आणि फुटव्यांची संख्या किती ह्या?
तर पंचवीस झाले एक.
चेहऱ्यावर पाणी येत.
पंचवीस.
त्यांच्या चेहऱ्यावर पाणी येते ते.
म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, आज ह्या तिरी ह्या त्याच्यामध्ये आज पंचवीस फुटव्यांची संख्या आहे. आणि ही पेऱ्यांची लांबी वगैरे बघा, पेऱ्यांची लांबी फुटव्यांची संख्या अशी जबरदस्त आहे. आणि शेतकरी मित्रांची जी प्रतिक्रिया आहे की म्हणजे रेग्युलर वापरा, रेग्युलर वापरा आणि बदल जाणून घ्या.
हां.
म्हणून शेतकऱ्यांना रासायनिकला पर्याय म्हणजेच रामा ॲग्रोटेक.
जी.
आणि हे जर पाहायला गेलं तर असं जर आपण मुळी मुळी म्हणतो, असं पाहायला गेलं तर आपल्या एका कवळ्यात बसत नाही हा ऊस, म्हणजे एवढ्याचे जबरदस्त फुटवे आहेत.
तर शेतकऱ्यांनो, तुम्ही जैविक उत्पादनं वापरा आणि आपल्या मातीचा पोत सुधरवा, मातीतील जीवाणू जगवा आणि आपल्या आमूलाग्र असा बदल घडवा. धन्यवाद. आणि या ऊसासाठी आपण एक पुन्हा रेग्युलर शेड्यूलमध्ये तर देवकर सर आहेतच, पण पुन्हा आपण दोन ते तीन महिन्याने पुन्हा याच्यावर बाईट घेऊ आणि ऊसात झालेला बदल आपण इतर शेतकरी मित्रांना दाखवून देऊ.
धन्यवाद.
धन्यवाद.